दोन मुलं झोमॅटोचे टी शर्ट घातलेले या फोटोमध्ये दिसत आहेत, पण दोघांची स्टोरी एकदम वेगळी आहे. डावीकडचा जो तुम्हाला दिसतोय तो झोमॅटोचा दिल्लीमधला डिलिव्हरी बॉय, जो मागच्या या एका आठवड्यामध्ये खूप त्याच्याबद्दल बातम्या व्हायरल झाल्या, सगळीकडं त्याच्याच बातम्या लागल्या. आणि दुसरा जो आहे तो झोमॅटो या कंपनीचा फाउंडर आहे आणि त्याच्याबद्दल पण आपण बोलूयात. झोमॅटोचा जो डिलिव्हरी बॉय आहे तो याच्यासाठी व्हायरल झाला की दिल्लीमध्ये एक भट्टाचार्य नावाचा माणूस चालला होता, त्याला हा मुलगा डिलिव्हरी बॉय रडताना दिसला. त्याने त्याला विचारलं की तू का रडतोय, तर तो म्हटला की माझ्या बहिणीचं लग्न आहे आणि उद्या मला मंडपवाल्याला पैसे द्यायचे आहेत, त्यांनी मंडप टाकला आहे आणि ते द्यायला माझ्याकडे एकही रुपया नाही आहे, म्हणून मी येता जाता रस्त्यावरती जी लोकं भेटतील त्यांना भीक मागतो आहे आणि त्यांना पैसे मागतो आहे, कारण की माझं अकाउंट झोमॅटोने अचानक ब्लॉक केलं. का ब्लॉक केलं मला माहीत नाही, कसं चालू होईल मला माहीत नाही, कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद झोमॅटो देत नाही आहे. तर उद्या बहिणीचं लग्न आहे, सॉरी बहिणीचं आता लवकरच लग्न आहे आणि उद्या मला मांडवाल्याला पैसे द्यायचे आहेत, म्हणून तो रडतो आहे. आणि त्याची ही जी स्टोरी आहे, ही स्टोरी किंवा त्याची जी काय व्यथा आहे ती व्यथा देशातल्या जवळपास झोमॅटो, स्विगी किंवा इतरही जे डिलिव्हरी ॲप्स असतील त्या ॲप्सवरती काम करणाऱ्या मुलांची आहे किंवा इतर गिग वर्कर्स आहेत त्यांची पण आहे. दुसरा हा जो माणूस दिसतो आहे हा झोमॅटोचा फाउंडर आहे, ज्याने झोमॅटो चालू केलं. दीपिंदर गोयल नावाचं या महाशयांचं नाव आहे. फ्री पेज फ्री प्रेस जर्नलची जी बातमी त्याचा मी आता रेफरन्स घेतो आहे. तुम्ही त्यांचं नाव गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला त्यांच्याबद्दल अनेक बातम्या मिळतील. ही जी बातमी आहे त्याच्या बातमीनुसार हे जे झोमॅटोचे मालक आहेत दीपिंदर गोयल यांची आज नेटवर्थ म्हणजे आज हे दोन हजार पाचशे सत्तर करोड रुपयांचे मालक आहेत आणि त्यांच्याकडे लक्झरी कारची फ्लीट आहे. मी ही बातमीच वाचून दाखव म्हणतो आहे कारण की थोडक्यात तुम्हाला त्यांच्याबद्दल एक अंदाज येईल की ही जी दरी आहे. बातमीत असं म्हणलं आहे की Deepinder Goyal who is in news for marrying a Mexican model turned entrepreneur Grecia Munoz. ठीक आहे, एक मेक्सिकन मॉडेल आणि बिझनेस वुमन त्यांची बायको आहे, ही आपल्याला याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. पण पुढे अत्यंत महत्त्वाचं आहे की त्यांची नेटवर्थ आहे जी आहे दोन हजार पाचशे सत्तर करोड आणि हे फक्त झोमॅटोमध्ये पाच पॉईंट पाच टक्के मालक आहेत. म्हणजे विचार करा अख्ख्या झोमॅटोची नेटवर्थ किती असेल. बाकीचे जे झोमॅटोचे चौऱ्याण्णव पॉईंट पाच टक्के मालक आहेत त्यांची पण नेटवर्थ किती असेल, याचा त्यांचं पण किती त्यांच्याकडे पैसे असेल विचार करा. तर झोमॅटोचा हा जो पाच पॉईंट पाच टक्के मालक ज्याची नेटवर्थ दोन हजार पाचशे सत्तर करोड आहे, याला लक्झरी गोष्टींची आवड आहे अशी बातमी आहे फ्री प्रेस जर्नलची. <clears throat> एका रिपोर्टनुसार त्याच्याकडं दिल्लीमध्ये पाच एकरचं लँड आहे. दिल्लीमध्ये मंडी विलेज या ठिकाणी त्याचं पाच एकरचं लँड आहे. त्याची किंमत, त्या जमिनीची किंमत एकोणसत्तर एकोणऐंशी करोड, सेवन्टी नाईन करोड आहे. त्याच्याकडे खूप लक्झरी कार आहेत, कार कलेक्शन्स आहेत त्याकडे. त्यातली एक गाडीचं नाव आहे फरारी रोमा, त्याची किंमत चार पॉईंट शहात्तर करोड आहे. एक Porsche nine one one turbo, त्याची किंमत तीन पॉईंट पस्तीस करोड आहे. लॅम्बोर्गिनी उरुस, त्याची किंमत चार पॉईंट अठरा करोड आहे. आणि त्यांनी आत्ताच रिसेंटली एक नवीन गाडी घेतली असं त्या बातमीत लिहिलं आहे, Aston Martin D B twelve ही स्पोर्ट्स कार घेतली, त्याची किंमत चार पॉईंट एकोणसाठ करोड आहे. हे सगळं सांगण्याचं कारण असं आहे की एका ठिकाणी एका झोमॅटोच्या डिलिव्हरी बॉयच्या बहिणीचं लग्न आहे आणि ते लग्न तोंडावर आलेलं असताना मांडवाला त्याला पैसे नाही आहेत, तर त्याला आज अचानक अकाउंट ब्लॉक झाल्यामुळं भीक मागावी लागते. आणि दुसरीकडे त्याच देशामध्ये त्याच वयाच्या जवळपास एका एक माणूस याच्याकडं हजारो करोडची प्रॉपर्टी आहे. हे कसं काय होऊ शकतं हा प्रश्न तुमच्या सहित आमच्या सगळ्यांना येतो. आणि ही स्टोरी जवळपास सगळ्या, जर का तुम्ही शार्क टँक नावाचं जर का सिरियल बघितली असेल टी व्हीवरती, तर त्या शार्क टँकवर सुद्धा दीपिंदर गोयल येतात, जे ज्याला शार्क्स म्हणतात. आणि जशी आपण भाजी रस्त्यावरती विकत घेतो त्याप्रमाणे हे लोक करोडो रुपयाच्या डील्स बसल्या बसल्या काही मिनिटांमध्ये बार्गेनिंग करून लोकांच्या कंपन्या विकत घेतात किंवा कंपन्यांची इक्विटी शेअर्स विकत घेतात करोडो रुपयांच्या. आणि इथे डिलिव्हरी बॉईजला त्यांच्या घरच्यांना अन्न द्यायला पैसे नाही आहेत. हे सगळं याच्यामुळं होतं आहे की केंद्र सरकारने जो गिग वर्कर्स ॲक्ट आणलेला आहे तो अजून महाराष्ट्रामध्ये लागू झालेला नाही आहे आणि इतरही राज्यात लागू झाला नाही आहे. का होत नाही आहे हे तुम्हाला कळत असेल. तो लागू झाला तर आपल्या पोरांना कसं लुटणार, आणि आपल्या पोरांना जर का लुटता नाही आलं तर यांच्या हजारो करोडच्या प्रॉपर्ट्या कशा बनणार. तर ही सगळी राजकीय इच्छाशक्ती नाही आहे म्हणून आपल्यावरती इतक्या मोठ्या संख्येने अन्याय होतो आहे. आणि म्हणून सगळ्या गिग वर्कर्सतर्फे आपण या लोकसभा दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला पुण्यामधनं चार सामान्य गिग वर्कर्स इलेक्शनला उभे करतो आहे आणि या राजकीय पक्षांना आपण काय करू शकतो हे दाखवून देतो आहे. नाहीतर अशाप्रमाणे सगळ्यांनाच, मग तुम्ही ओला, उबेर, स्विगी, झोमॅटो कुठल्या ॲपवर काम करा, सर्व गरीब कष्टकऱ्यांना भीक मागण्याची, रडण्याची वेळ ही लोकं आणतायत. सगळ्यांच्या मनाला माहिती आहे की सगळे लोकं आज या परिस्थितीतून जात आहेत. आणि यांचे मालक गुगलवर सर्च करा, कसे मोठमोठे सेलिब्रिटी म्हणून मिरवत फिरतायत, मोठमोठ्या गाड्या, लाईफस्टाईल बघितली आता या साहेबांनी, तशीच लाईफस्टाईल इतरही मालकांची आहे, ओलाचे असतील, उबेरचे असतील. तर मित्रांनो, बघत बसू नका. हा लढाई ज्या ज्या लढाईमध्ये आपण उतरतो त्या सगळ्यांनी मनापासून सहभागी व्हा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ आणि जे काही आपण रस्त्यावरती उतरून आता याच्यापुढे प्रचार करू तो प्रचार पोहोचवा आणि आपल्या ज्या समस्या आहेत त्यांच्यावरती सुद्धा सरकारने आणि राजकीय लोकांनी लक्ष दिलं पाहिजे. यासाठी जी मोहीम आपण हाती घेतली त्यामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.